Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanju. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you dear Sanju. Happy birthday to you.
बोला साहेब.
संजू परब यांना मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज खरं तर मला त्यांच्या दुपारच्या कार्यक्रमाला यायचं होतं, पण आज नारळी पौर्णिमा असल्यामुळे किनारपट्टीवर अनेक कार्यक्रम होते आणि मला यायला उशीर झाला, म्हणून मी आज संजूच्या दुपारच्या कार्यक्रमाला पोचू शकलो नाही. दरवर्षी कोण येवो न येवो, कोणी बोलवो न बोलवो, निलेश राणे संजू परबसाठी दरवर्षी येतो. फक्त एकच वर्ष माझं चुकला, तो म्हणजे तो करोनाचं वर्ष. असं आमचं ते नातं आहे. संजू परब हा माझ्या घरातला माझा भावाप्रमाणे आहे. मोठ्या साहेबांबरोबर मोठ्या साहेबांचे विचार त्यांनी कधी सोडले नाहीत. <clears throat> मी दरवेळेस म्हणतो, राजकारणामध्ये आणि जीवनामध्ये अनेक चढउतार राणेंनी बघितले, पण कधी संजू आमच्याबरोबर नाही त्या चढ उतारामध्ये असं कधी झालं नाही. कधी सांगावं लागलं नाही, कधी बोलावं लागलं नाही की तू आहेस का, असा कधीच प्रश्न मनात आला नाही. असा मनाचा मोठेपणा असलेला एक माझा सहकारी, माझा भाऊ, आज त्याचा वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात आलो. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या मनामध्ये आणि पत्रकारांच्या मनामध्ये ज्या काही सगळ्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होऊ दे एवढी आई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो.